महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी आणि राजकारणाच्या अपडेटसाठी SATYAKAM NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. चाळीसगाव तालुक्यात मागील वर्षी दुष्काळ पडल्यामुळे शासनाने चाळीसगाव तालुका दुष्काळ जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानाची भरपाई पीक विमा कंपनीने देण्याची जबाबदारी घेतलेली असताना देखील मोजक्याच शेतकऱ्यांना पीक विमा दिला गेला. उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमापासून वंचित राहावे लागल्यामुळे लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना वाटप करण्याची मागणी रयत सेनेच्या वतीने तहसीलदारांना दिनांक दहा जून रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम न मिळाल्यास रयत सेना शेतकऱ्यांना सोबत घेत चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. आपण फक्त जुमलेबाजी करताय, शेतकऱ्यांच्या भावनेशी आपण खेळी करताय. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, माझा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे. म्हणून मी विनंती करतो की माझ्या चाळीसगाव तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस खेड्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे व त्यांना पीक विम्याचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे, महापूरचे पैसे मिळाले पाहिजे. मी असं रयत सेना, त्रिदल सेना, जय जवान ग्रुप, आजी माजी सैनिक संघटना चाळीसगाव यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो की शासन प्रशासनाने थोडा टाइम काढून या शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे. फक्त आपण सांगतात की आम्ही शेतकऱ्यांसाठी उभा आहोत, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवत आहोत, पण निश्चितपणे कुठेतरी काहीतरी आम्हाला गालबोट लागण्यासारखं आहे का की शेतकऱ्यांचा जर विचार आपण केला असता आता पो त्यांच्या पैशाला ट्रान्झॅक्शन होऊन त्यांच्या अकाउंटला तो पैसा मिळाला असता. येणाऱ्या आगामी दिवसात जर लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला ट्रान्झॅक्शन झालं तर ठीक, नाहीतर रयत सेना रस्त्यावर उतरेल, त्रिवार आंदोलन करेल आणि या विषयाला शासन प्रशासन जिम्मेदार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. दोन मिनिट, दोन मिनिट साफ केलेलं.
तुषार निकम, उपाध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आम्ही गेल्या शुक्रवारी चाळीसगाव तहसील कचेरीमध्ये येऊन जिथे शेतकऱ्यांच्या रांगा लागतात या सगळ्या प्रोसेससाठी, तर या प्रोसेसमध्ये आम्ही लाईव्ह केलं, शेतकऱ्यांचंही मनोगत ऐकून घेतलं आणि संबंधित कर्मचाऱ्याचंही मनोगत ऐकलं. तर प्रॉब्लेम असा येतोय, या आहेत त्यातही मिळाला तर पाहिजे, पण मिळत का नाही याच्यात पण प्रॉब्लेम असा येतोय की तलाठी आप्पा किंवा गावातले ज्या काही आहेत यंत्रणा यांच्याकडनं सर्व लोकांची नावं यादीत नाही आली आणि त्यांना असं वाटतं की मी तर कागदपत्र दिलंय, मग माझं यादीत नाव का नाही. मग ते इथून तपास करतात, तेव्हा इथून कळतं की यादीत नाव नाही, परत तो तलाठी आप्पाकडे जातो, मग परत तलाठी आप्पा काहीतरी प्रोसेस सांगतात, मग तो नाव दाखल करतो. नाव दाखल झाल्यानंतर पुन्हा इथून दुसरी यादी जाते. दुसरी यादी गेल्यानंतर तिथे कोणी तो जो बिचारा आहे प्रायव्हेट पन्नास साठ रुपयात काम करून देणारा, तो मग तिथे त्यांचं ते केवायसी करतो, केवायसी केल्यानंतर परत इथे चकरा मारतात. म्हणजे हा जो द्रविडी प्राणायाम आहे, एक माणूस आणि मग हे सांगतात बँकेत पैसे. आता हे बँकेत पैसे म्हटल्याबरोबर त्याचे जे दोन तीन अकाउंट, दोन तीन बँकांमध्ये अकाउंट असतील त्या सगळ्या बँका झांबलून येतो. झांबलून हा शब्द मुद्दाम म्हटला कारण तो झांबलूनच जातो आणि तिथं रांगेत उभा राहतो. रांगेत उभा राहून ते पासबुक देतो, पासबुक दिल्यानंतर तो माणूस सांगतो पैसे काय आले नाही. मग परत इथे येतो तर एक जण तर असा निघाला की तो पंधरा वर्षापूर्वी कुठे कल्याणला नोकरी करत होता आणि तिथे त्याचं अकाउंट होतं, तर त्या अकाउंटला पैसे गेले. जिथं डे टू डे आपलं ट्रान्झॅक्शन आहे ते अकाउंट हे सांगतं की तुमचं शंभर रुपयाच्या खाली आलं आणि मग तो तुमचं असं झालं, इथे पैसे कट झाले आणि तुमचं वर्षातनं एक येणे पंधरा वर्षाचं अकाउंट. आता त्याच्या जर पंधरा वर्षापूर्वीच्या त्या अकाउंटमध्ये जर पैसे गेले आणि त्याचं जर कमी बॅलन्सच्या याच्याने पैसे कट झाले तर इथले आलेले सगळे पैसे त्याचे कट होऊन जातील. तो तिथं जाईल तेव्हा कळेल त्याला किती पैसे येतात. म्हणजे हा जो प्रकार चाललेला आहे, शासनाची याच्यात चूक आहे, प्रशासनाची नाही, शासनाची चूक आहे. तुम्ही शेतकऱ्यांना जागेवर पैसा कसा मिळेल, शेतकऱ्यांचं कल्याण कसं होईल, कारण कोणतं बी अनुदान तुम्ही देताना सगळी दुनिया तुम्ही लाईनीत उभी करून ठेवता, कशासाठी करताय? गावोगावी लोक त्या कॉम्प्युटरच्या रूमसमोर उभे आहेत. अरे त्याचं अकाउंट दिलेलं आहे, अकाउंट नंबर घ्या आणि पाठवा ना त्याला धडाधड पैसे, आणि जे अकाउंट दिलं आहे त्याच्यावर गेलं पाहिजे. हे करा ते करा, असं करा, असं नाही झालं तसं करा, पुरे लोक भनभनाट फिरायला लावून देतात. तर हे सगळं बंद करा, एक सुनियोजन करा आणि नियोजनाने लोकांपर्यंत पैसा कसा जाईल, प्रॉपर पैसा कसा जाईल याच्यावर कटाक्ष करा. कारण ही लोकं आता पेरणीचे दिवस आहे, पेरणीच्या दिवसात त्यांना बियाणाला पैसा लागणार आहे, त्याचबरोबर शाळा उघडण्याचे दिवस आहे, त्यांच्या मुलांचे दप्तर वगैरे घेण्याचे दिवस आहेत. तर हे सगळं याला शेतकऱ्याला पैसा लागणार आहे. शेतकऱ्याकडे डोळे उघडून बघा. जसं आमचे ठाकरे सर बोलले की तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जेव्हा याल त्यावेळेस तुम्ही सांगा की हा शेतकरी सुखी.